सुरेशच्या मनात वेदनेनं दाटलेलं नाव तीन वर्षांची चिमुकली नुकतीच चालायला लागली होती बोबड्या बोलांनी बोलू लागली होती एका नराधमाच्या वासनेची शिकार झाली तिची निर्घुण हत्या झाली मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात विजय खैरनार या नराधमाने हे घृणास्पद कृत्य केले आहे देवाभाऊंना घटना कळताच त्यांनी स्पष्ट निर्देश दिले अशा प्रकारची मानसिकता असलेले यांची मानसिकता ठेचण्याचं काम हे निश्चितपणे सरकार करेल एक बाप म्हणून महाराष्ट्राचा सेवक ही तेवढाच व्यथित आहे जेवढे तुम्ही आम्ही दोन हजार सोळा साली गुन्हेगाराला फासावर पोचवण्यासाठी जे जे गरजेचे ते सारं करणार ह्याची खात्री आहे कोपर्डी हाही खटला उज्वल निकमांनी लढावा ही मागणी पुढे आली आहे या संदर्भातही देवाभाऊ कार्यवाही करत आहे हा विषय केवळ मालेगाव किंवा मा सुवर्णकार समाजापुरता मर्यादित नाही तर महाराष्ट्राचा आहे डोंगराणे प्रकरणातील नराधमाला फासाच्या दोरापर्यंत पोहोचवल्याशिवाय देवाभाऊ शांत बसणार